Karjat जामखेडचे आमदार Rohit Pawar यांचे खंदे समर्थक समजले जाणारे Madhukar Ralebhat यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यांच्या या राज त्यांनी जेव्हा हा राजीनामा दिला त्यानंतर त्यांनी रोहित पवारांवर खळबळजनक आरोप केलेले होते. Rohit Pawar हे हुकुमशाही करतात, आम्हाला योग्य प्रकारे सन्मान देत नाहीत अशा प्रकारचा आरोप करत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकलेला होता. त्यांचा हा राजीनामा त्यांनी दिलेला होता आणि त्यांनी हा राजीनामा दिल्यानंतर भाजपचे आमदार Ram Shinde यांनी त्यांना खुली ऑफर दिलेली आहे, आमच्या भाजपामध्ये या, तुमचा योग्य तो सन्मान आम्ही करू अशा प्रकारची जी ऑफर आहे ती Ram Shinde यांनी दिली आणि त्यानंतर कुठेतरी Ram Shinde आणि राळभाते हे एकत्र येतील अशा प्रकारची चर्चा सुरू झाली. यातून एक मोठं असं निष्पन्न होत आहे की अशी एक मोठी बातमी समोर येते की कुठेतरी जर का राळभाते आणि Ram Shinde एकत्र आले तर Rohit Pawar यांचा पराभव जो आहे तो निश्चित आहे आणि त्यामुळेच Rohit Pawar यांचा पराभव होणार का, राळभाते आणि Ram Shinde एकत्र येणार का, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जेव्हा Ram Shinde यांनी राळभाते यांना ऑफर दिली त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही तुमचा योग्य सन्मान करू आणि त्यामुळेच कुठेतरी खुली ऑफर जेव्हा मिळाली, खुला आमंत्रण जेव्हा मिळालं त्यावेळेला राळभाते आणि आमदार जे आहेत भाजपचे Ram Shinde यांच्यामध्ये एक बैठक झाली आणि या बैठकीनंतर बोलताना Ram Shinde असं म्हणाले आहेत की जे कर्जत जामखेडचे अनुभवी आणि ज्यांना कर्जत जामखेडचा पूर्ण अभ्यास आहे अशा प्रकारचे ज्येष्ठ नेते जे आहेत ते राळभाते, आम्ही त्यांच्यासोबत बैठक केलेली आहे आणि त्यांच्याकडे जर कर्जत जामखेड मतदारसंघाचा जर का विकास करायचा आहे तर त्यांच्याकडून योग्य ती माहिती घेणं, त्यांचा अनुभव आमच्या गाठीशी असणं गरजेचं आहे, असे नेते आमच्यासोबत असणं गरजेचं आहे, त्यामुळे त्यांच्यासोबत बैठक झालेली आहे. तसंच निवडणूक कशी लढवावी या संदर्भात आम्ही दोघांनी चर्चा केली, अनेक मुद्द्यांवर आमच्यामध्ये चर्चा झालेली आहे आणि त्यामुळे ते भाजपात येतील अशी मला आशा आहे. परंतु जो काही निर्णय आहे तो मात्र आम्ही राळभाते यांच्यावर सोडलेला आहे, त्यांच्या त्यांच्या इच्छेने ते येऊ शकतात अशा प्रकारचं वक्तव्य Ram Shinde यांनी केलं. आणि त्यानंतर जेव्हा या बैठकीनंतर राळभाते यांना विचारण्यात आलं, Madhukar Ralebhat यांना, तेव्हा त्यांनी देखील असं सांगितलेलं आहे की आमच्या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे, चर्चा बऱ्यापैकी सक्रिय चर्चा होती, आम्ही दोघांनी या मतदारसंघामध्ये कसं लढावं, निवडणूक कशी लढवावी, एकत्र येण्याचा निर्णय जो आहे तो आम्ही दोघांनी घेतलेला आहे, परंतु एकत्र कसं यावं याबाबतची चर्चा जी आहे ती आमची अजून पूर्णत्वास गेलेली नाहीये. मला जर का रोहित पवारांच्या विरोधात उमेदवारी मिळाली तर मी रोहित पवारांविरुद्ध लढणार अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते राळभाते यांनी केलेलं आहे. आणि त्यांनी हेही सांगितलं की जर मला तिकीट मिळाली नाही तर माझ्या जो रोहित पवारांच्या विरोधात उमेदवार उभा करतील त्याला मी उमेद त्याला जो माझा पाठिंबा असणार आहे तो शंभर टक्के असणार आहे आणि मी त्याला मात्र निवडून देणार अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते राळभाते यांनी केलं. आणि दोघांची जी वक्तव्य आहेत म्हणजे Ram Shinde असतील किंवा मग राळभाते असतील यांच्या या वक्तव्यांमुळे असं कुठेतरी समोर येतंय की हे दोघं जण एकत्र आले तर मात्र कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये Rohit Pawar यांना निवडणूक लढवणं थोडं कठीण होईल, कारण की राळभाते यांच्याकडे अनेक वर्षांचा अनुभव जो आहे तो त्यांच्या गाठीशी आहे. राळभाते असंही म्हणाले की मागची दहा वर्ष जी आहे, मागच्या दहा वर्षांपूर्वी मी रा- Ram Shinde यांच्या विरोधामध्ये लढलेलो होतो, तरी सुद्धा त्यांनी मला ऑफर दिलेली आहे, त्यामुळे कुठेतरी भाजपात जाण्याचा निर्णय मी घेऊ शकतो, अशा प्रकारचं वक्तव्य राळभाते यांनी केलं आणि त्यामुळे आता रोहित पवारांच्या विरोधात ते उभं राहणार हे मात्र नक्की झालेलं असलं तरी सुद्धा आता जे राळभाते आहेत त्यांचा मोठा अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. ते सामाजिक राजकीय त्यांचा अनुभव जो आहे तो फार मोठा आहे. त्यांनी प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे, तसंच जिल्हा परिषदेवर ते अध्यक्ष म्हणून राहिलेले आहेत आणि असा खमका अनुभव जो आहे तो त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे कुठेतरी जेव्हा त्यांनी निवडणूक लढवलेली होती दोन हजार नऊ ची, त्यावेळेला देखील त्यांना जामखेड इथून मोठं मताधिक्य मिळालं होतं, प्रथम पसंतीची मतं त्यांना पडलेली होती आणि त्यामुळे आता जर का त्यांना उमेदवारी मिळाली तर ते मात्र रोहित पवारांना कडवं आव्हान देऊ शकतात. आणि जर का त्यांनी भाजपात जाण्याचा निर्णय घेतला तर राळभाते आणि Ram Shinde हे दोघं एकत्र येऊन रोहित पवारांना हरवण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे आणि त्यामुळे कुठेतरी जर का राळभाते आणि Ram Shinde एकत्र आले तर मात्र रोहित पवारांचा पराभव होणार असं निश्चित मानलं जात आहे. तशा प्रकारच्या चर्चा ज्या आहेत ते कर्जत जामखेडमध्ये रंगल्याचं पाहायला मिळतंय.